नमस्कार सर्व भाविक भक्तांना. आज आपण आहोत दक्षिण वाहिनी गोदावरी नदीकाठी बसलेल्या धारासूरच्या पवित्र अशा पावनभूमीमध्ये. येथील गोदावरी नदी ही दक्षिण वाहिनी असल्यामुळे या ठिकाणाला विशेष धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. दरवर्षी भाविक, इतिहास संशोधक आणि अभ्यासक या स्थळाला भेट देत असतात. येथे दोन असे मंदिरे आहेत. एक राज्य संरक्षित चालुक्यकालीन श्री गुप्तेश्वर मंदिर आणि दुसरं श्री केशवराज मंदिर. सध्या श्री गुप्तेश्वर मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम प्रगतीपथावर आहे. गुप्तेश्वर मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम सध्या Savani heritage conservation private limited या संस्थेमार्फत सुरू आहे. हे मंदिर सुंदर शिल्पकलेने, देवी देवतांच्या मूर्तीने आणि गजथरावर उभ्या स्थापत्याने सजलेलं आहे. विशेष म्हणजे याचं शिखर विटांचं असून त्या विटा पाण्यावर तरंगतात. ही एक अद्भुत गोष्ट आहे. समोरच आहे श्री केशवराज मंदिर, ज्यामध्ये श्री विष्णूंची विशाल मूर्ती आहे. तिच्यावर दशावतार कोरलेले आहेत आणि पायाजवळ दासदासींच्या मूर्त्या दिसतात. दक्षिण वाहिनी गोदावरी, इतिहास, मंदिरे आणि श्रद्धेचा संगम म्हणजेच धारासूर. तर भक्तांनी आणि इतिहासप्रेमींनी या ठिकाणाला नक्की भेट द्यावी.